शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभऱ्या गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर,
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या पिकल्या शेतावर तिच्या आबाळाचा जर, या डोंगर वस्तीवर भोळ्या शंभूची पाखर. त्याच्या पंखात पंखात त्याच्या पंखात पंखात नांदतो या संसार.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
आल्या बरसाती घेऊन मेघमल्हाराची धून, त्या जिंगल्या झाडांना बांधले पैंजण. चांदण्या गोंधून चांदण्या गोंधून धरलिया झालं.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
या चांबऱ्या गर्दीत मांडून इवले घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या.
हे गीत होतं जैत रे जैत चित्रपटातलं. या चित्रपटाची कथा ठाकर नावाच्या आदिवासी समाजावर आधारित आहे. त्यांची सांस्कृतिक आणि पारंपरिक जीवनशैली यात मांडली आहे. मुळातच आदिवासी संस्कृती ही भारताच्या सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्यात भाषा, संगीत, कथा आणि चित्रांचा समावेश होतो. निसर्गाशी एकरूप असलेली त्यांची जीवनशैली आणि ऐतिहासिक वारसा आजही ते जोपासत आहेत. अजूनही हा समाज परंपरागत पद्धतीनंच शेती करतो. आज आपण या आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं भारतीय शेतीमध्ये योगदान कसं आहे याविषयी जाणून घेणार आहोत पत्रकार बाळासाहेब भालेराव यांच्याकडून. बाळासाहेब भालेराव सर हे महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिस्वीकृतीधारक पत्रकार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
आदिवासी हा स्वतंत्र परंपरागत संस्कृती आणि ऐतिहासिक वारसा जोपासणारा समाज आहे. हा निसर्गपूजकही आहे.
आधी माणूस ते शेती करणारा माणूस हा मानवी संस्कृतीचा बदलाचा विचार करून आदिवासी हा मूल मालक संस्कृतीचा बनला आहे. याला भारतभूमीचा मूल मालक किंवा मूळ रहिवासी म्हटलं जात आहे.
हं. भारतीय शेती आणि आदिवासी समाज यांचं काय नातं आहे?
भारतीय शेती आणि आदिवासी यांचं अतूट नातं आहे. ते मातीशी नातं असं आहे की जंगलात राहणारा हा आदिवासी माणूस आहे. गावापासून शहरापासून तो एक नैसर्गिक वातावरणात राहून तिथे आपली शेतीचं बस्तान मानतो आणि तिथं शेतीशी निगडीत असणारा मूल मालक हा आदिवासी समजला जात आहे.
भारतीय शेती म्हटलं तर ही प्राचीन काळापासून चालत आलेली शेती आहे. म्हणजे सुरुवातीला हा समाज शिकार करून किंवा मासेमारी करून फळं, कंदमुळं याच्यावर जगत होता. हळूहळू शेतीचा शोध लागत गेला.
आणि त्यानंतर शेती करताना ती सहज करता यावी म्हणून काही अवजारांचा वापर करत आलेला होता आणि आजही तो करत आहेत. तर अशी काही अवजारं सांगू शकतील?
मॅडम, आजही आपल्या राज्याच्या किंवा भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आदिवासी बांधव शेती करताना लाकडी नांगर, लाकडी फाल, खुरपसणे, अलवट यांचा वापर ते करत आहेत. आजही ती परंपरा आदिवासी बांधव जपून ठेवत आहेत.
हं.
पाणी देण्यासाठी ती मोटचा वापर करतात.
बरं.
मशागत करताना आपल्या ग्रामीण भागात किंवा आदिवासी भागात त्याला खळा म्हणतो. एक प्रकारचा गोल राऊंडचा खळा तयार करतात. खळ्यामध्ये चार लाकडी बांबू मारतात आणि त्याच्यावरती ते भात जोडतात. नाचणी, नागली, खुरसणी, भात इत्यादी पिके घेतली जातात. शेतीवर त्यांचं अतूट नातं आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही ग्रामीण भागात किंवा आदिवासी भागात फेरफटका मारित असताना आदिवासीचं जीवन पाहायला मिळत आहे. एकीकडं चांगल्या गोष्टी ते स्वतःकडे घेऊन कामं करतात. काही ठिकाणी आदिवासी थोडं अजून वंचित दिसतात, पण काही आदिवासी स्वतःची मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात, तर काही आदिवासी स्वतःची जमीन करून आपल्या मातीचे नातं ते अजून घट्ट ठेवलेले आहे.
बरोबर. निसर्गावर आधारित शेती त्यांची आहेच, पण या शेतीला धरूनच त्यांचे म्हणजे निसर्गावरच आधारित असे त्यांचे सण आणि उत्सव आहेत. तर काय सांगतील यावर?
शेतीवर त्यांचे सण आणि ते निसर्ग अवलंबून असतात. कधी कधी शेतीवर निसर्ग कोपतो, महापूर वगैरे आला, मुसळधार पाऊस पडला तर कधी कधी त्या शेतीचा नासाड होतो. परंतु आदिवासी बांधव हा फार बलकट आहे, तो डगमगत नाही.
हं.
पुन्हा आपल्या शेती व्यवसायाकडे परत फिरतो, परत ते काम करतो आणि शेतीला धरूनच त्यांचे सण साजरे केले जातात. जंगलामध्ये वनस्पती आहे, त्याचा वापर स्वतः आदिवासी करत आहे. आदिवासी बांधव अजूनही मासेमारी करतात, त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करतात. पकडलेले मासे नेऊन मार्केटला विकतात.
आणि मग संस्कृतीचं योगदान कसं आहे?
जिथं आदिवासी राहतो जंगलामध्ये त्यांचं ते आतून नातं आहे. आणि संस्कृती योगदान म्हणजे त्यांच्याकडे असणारी जी कला, त्यांचे होणारे सण, ते सणात त्या त्यांची ती संस्कृती दाखल करतात. त्यामध्ये भोंडला आहे, तारपा आहे.
आता शेतीमध्ये संस्कृतीचं योगदान कसं आहे?
शेतीमध्ये त्यांचं योगदान चांगलंच आहे. चांगल्या प्रकारे पिकं घेतात. कधी कधी पुरुष आणि महिला शेतीत काम करण्यासाठी स्वतःचा मुलगा खांद्याला बांधून शेतीत काम करतात. बरोबर शेती करताना आदिवासी बांधव हा जंगलात राहणाऱ्या मालावरचा जो झाडांचा पाला पडतो तो पाला ते चापाने गोळा करतात आणि दहा बाय दहाचा एक ते एक राब तयार करतात. त्या राबावर तो पाला भाजला जातो. भाजलेल्या त्या माल रानावर नांगराने मशागत केली जाते. ही त्यांची परंपरा शेती आजही कायम आहे.
हं.
तर काही ठिकाणी शेतामध्ये पाणी असतं जास्त तर भात पेरलं जात नाही, मग ती शेतात त्यांची मशागत केली जाते नांगराद्वारे. त्या नांगराला फाल लावला जातो, मग त्याला आलवट घेऊन ती वाही करतात.
हं.
त्यानंतर ते उखळण झाल्यानंतर त्यांचे थोडे परत भात पेरतात. जे बियाणं असेल तयार ते बियाणे टाकले जाते. ही पद्धत त्यांच्याकडे अजूनही कायम आहे. भारतीय शेतीमध्ये आदिवासी बांधवांचं योगदान तर खूप चांगलं राहिलेलं आहे. अजूनही आदिवासी बांधव जंगलात राहून आपली पारंपरिक शेती करत आहे. म्हणजे शेती आणि त्यांचं संस्कृती ही त्यांचं अतूट नातं आहे.
आदिवासी समाज हा निसर्गपूजक पण आहे.
भाताचं पीक ते एक प्रकारचा खळा तयार असतो. खळ्यामध्ये ते नारळ फोडतात, पूजा करून ते भात घरात ठेवले जाते. का ते भात सुरक्षित राहिलं पाहिजे, ही पद्धत आजही कायम आहे.
हं, हं. कसं साठवलं जातं?
तर ते बांबूपासून कणंग तयार करतात गोल राऊंडचे.
काही ठिकाणी कोठार असतात, पण ज्याचं घर लहान असेल तर ते कणगे तयार करतात. आठ पोती दहा पोती टाकलं ते आणि पूर्ण त्या कणग्याला गाईच्या किंवा बैला शेणाने ते सारवलं जाते. मग तो कणगा पूर्ण पॅक होतो. तो कणग्याला ते हात लावत नाही, जोपर्यंत आपल्याला आहे ते संपवायचं, त्यानंतर मग तो कणगा फोडायचा. प्रत्येक सण निसर्ग अवलंबून आहे. कलेची फुलं तिथे पुजतात. जंगलात मिळणाऱ्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्यांचा जास्त वापर करून पूजा करतात का त्या जतन जंगलात व्हावं.
आणि मग सण कसे साजरे करतात?
ते नेहमीच त्यांचा सण एकत्र करतात. त्यांचा तो वेगळा आनंद असतो. एकमेकांच्या अंगावर गुलाल उधळणे. दिवाळी साजरी करताना आदिवासी बांधव हा घरात असणाऱ्या प्राण्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कलर लावतात, रेबीन बांधतात, मग ती जनावरं उडवतात. उडवण्या अगोदर त्या जंगलामध्ये एक जाल तयार करतात. त्या जालेवरून जो जनावर तिकडे उडी मारेल मग ती विभूती त्यांच्या घरात नेऊन ठेवतात त्या धान्यामध्ये, की धान्याचा जास्त साठा व्हावा. ही परंपरा आजही आदिवासीकडे आहे. तांदळाचं पीठ त्याचा तो कलर तयार करतात, सफेद कलर होतो आणि त्या घराच्या अंगणासमोर ते नक्षी वगैरे करतात.
परंपरागत आपण शेती पाहिली आदिवासींची, याच्यामध्ये काही बदल झाला आहे का आधुनिक काळामध्ये?
हो, पारंपरिक शेती करणारे आदिवासी अजूनही पारंपरिक करतात, पण काही आदिवासी थोडासा नांगराऐवजी थोडा ट्रॅक्टरचा वापर करतात. मूल शेतीचे नातं असणारा आदिवासी हा मूल भूमी मालक आपला आहे.
हं.
ह्या मालकाने तयार केली शेती म्हणून हा जो आपला भारतीय शेती प्रधान आहे. पण विशेषतः हा शेती करणारा आदिवासी हा शहरात राहत नाही, गावाकडे राहत नाही, पण तो एका निसर्ग जंगलात राहतो. त्या जंगलाशी त्याचं नातं अतूट आहे. तिथं असणाऱ्या देवदेवता वनस्पती ते त्याचं नातं जुळलेलं आहे. आपल्या प्राण्यांचे संरक्षण व्हावं, घराचं प्राणी कोणी करू नये, हिंसक प्राणी हल्ला करू नये, हे जतन करण्यासाठी ती देवदेवतांची पूजा करतात, वनस्पती पूजा करतात. काही अशा वनस्पती इतक्या उपयुक्त आहेत का त्या इतर आजारावर त्या कामात पडतात. मग ती एक कलेची मुली आहे, ती पोटदुखाला त्याचा ते वापर करतात. एक मुसली जातीचं आहे
आदिवासींचा फार प्राचीन काळापासून शेतीमध्ये सहभाग आहे, तर शेतीमध्ये बदल करणं तर आवश्यक आहे.
आहे
तर आपण काय सांगतील?
आदिवासी बांधव जी पारंपरिक शेती करत आहे, आपण म्हटल्याप्रमाणे शेतीत बदल व्हायला हवा आहे. पूर्वी आदिवासी बांधव भात, नाचणी, वरी, खुरासणी, उडीद असे पीक घेत होते. पण जर बदल हवा असेल तर त्याला त्यांनी आधुनिक शेतीकडे यायला पाहिजे. बागायत शेती केली पाहिजे, भेंडी लावली पाहिजे, काकडी लावली पाहिजे, मिरची लावली पाहिजे किंवा टोमॅटो, उघडी मिरची ही सुद्धा शेती आदिवासी बांधवांनी करायला पाहिजे. त्या योजनेचा फायदा जर आदिवासी बांधवांना मिळाला आणि जर प्रशिक्षण आदिवासी घेतलं तर आधुनिक शेतीकडे आदिवासी मॅडम जाऊ शकतो, त्यात काय मला हरकत नाही आपल्याला.
हं. बरोबर आहे. त्यामुळे त्याचं आर्थिक उत्पन्न वाढू शकतं.
हां, आणि जे त्यांना पारंपरिक शेतीत त्यांना मिळणारं उत्पन्न हा एकदम तुटपुंजी आहे.
हं.
जर आधुनिक शेती केली तर त्या उत्पन्नात दुपटीनं वाढ होऊ शकते.
म्हणजे त्यांची प्रगती नक्की.
एकदम ओके, त्यांनी वाटचाल करायला पाहिजे.
बरोबर, म्हणजे यातून त्यांची प्रगती तर साधू शकते.
शंभर टक्के प्रगती होऊ शकते.
आणि सर, या संदर्भात आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती करून दिलीत. आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानते.
नमस्कार मॅडम.